जय जय रघुवीर समर्थ. बघा म्हणले समर्थ, नम्रता हा अनमोल दागिना आहे आणि हा दागिना सगळ्यांकडे पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की कितीही संपत्ती असली तरी माणसाकडे नम्रता नसेल तर त्या संपत्तीचा काहीच उपयोग नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की जीवन जगण्यासाठी पैसा गरजेचा आहे, पण तो पैसा आपण वरती घेऊन जाऊ शकत नाही, हेही प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, एखाद्या माणसाकडे घर आहे, प्रॉपर्टी आहे, संपत्ती आहे, शेती आहे, बँक बॅलन्स आहे, दागिने आहेत, पण त्याच्याकडे जर नम्रता नसेल तर त्या संपत्तीला काहीच महत्व नाही, उपयोग नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की नम्रता फार गरजेची आहे, कारण संपत्तीने आपण सर्व काही वस्तू विकत घेऊ शकत नाही. याच पैशाने, या संपत्तीने आपण सुख, शांती, समाधान, मृत्यू हे विकत घेऊ शकत नाही म्हटले समर्थ. समजा म्हणले समर्थ, यम आला आणि यम एखाद्या व्यक्तीला न्यायला आला आणि तो व्यक्ती जर म्हणाला की मला 1 वर्षाचा कालावधी द्या, मी तुम्हाला 5 लाख रुपये देतो, त्यावेळेस ती व्यक्ती काय म्हणणार? त्यावेळेस बघा, त्यावेळेस यम काय म्हणणार की <clears throat> मी तुझ्याकडून 5 लाख नाही घेऊ शकत, कारण परब्रह्म ईश्वराची आज्ञा आहे आणि तुला आज ह्या क्षणाला घेऊन जायचंच आहे. बघा म्हणले समर्थ, म्हणजे पैशाने तो मृत्यूही विकत घेऊ शकत नाही. तो काय म्हणाला, मला 1 वर्षाचा कालावधी द्या, आतापर्यंत आयुष्य मी घर प्रपंच संसारासाठीच खर्च केला, पण आता इथनं पुढचं आयुष्य मला सत्कर्म करायचं आहे. मी कधी कोणाचे आशीर्वाद घेतले नाही, सत्कर्म केलं नाही, तीर्थक्षेत्राला गेलं नाही, कधी वारी केली नाही, कधी जीवनाचं सार्थक केलं नाही, कधी कोणाला मी महत्व दिलं नाही. त्यामुळे मला आता 1 वर्षासाठी तुम्ही मुदत द्या आणि मग तुम्ही या. पण यमाने मात्र थोडंही त्याचं ऐकलं नाही. म्हणून समर्थ म्हणतात की पैशाने सर्व काही आपण विकत घेऊ शकत नाही, नम्रता प्रत्येकाकडे असणे फार गरजेचं आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, संत लोकांकडे नम्रता होती. संत नामदेव घ्या, ज्ञानेश्वर घ्या, एकनाथ महाराज घ्या, संत जनाबाई घ्या, मुक्ताबाई घ्या, गोरा कुंभार घ्या, नरहरी सोनार घ्या, सर्व संत लोकांकडे नम्रता होती. बघा संत लोकांना खूप त्रास झाला, खूप लोकांनी त्यांना त्रास दिला. संत तुकारामांना त्रास दिला, त्यांचीही गाथा पाण्यात टाकली. संत ज्ञानेश्वरांना खूप लोकांनी त्रास दिला. संत एकनाथ महाराजांच्या अंगावर तो ब्राह्मण थुकला, तरीही संत लोकांना थोडा सुद्धा राग आला नाही आणि थोडं सुद्धा संत लोकांनी उद्धट असं उत्तर त्यांना दिलं नाही. उलट पांडुरंगाला, ईश्वराला हेच निवेदन ठेवलं की हे पांडुरंगा ईश्वरा, ह्याला उत्तमाचा मार्ग तुम्हीच दाखवा, या व्यक्तीला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून तुम्हीच मुक्त करा आणि तुम्हीच याला परमार्थाचे महत्व कळवून द्या, असं बघा ते संत लोक पांडुरंगाला निवेदन ठेवत होते. बघा म्हणले समर्थ, म्हणूनच संत लोकांचं आजही नाव निघतं आणि जोपर्यंत धर्तीवर सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत त्या संत लोकांचं नावही निघणार आणि त्यांच्या पालख्या पंढरपूरलाही जाणार असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, श्रीराम प्रभूंकडे एवढं मोठं राज्य होतं, पण त्यांच्याकडे थोडा सुद्धा गर्व नव्हता, अहंकार नव्हता, त्यांच्याकडे नम्रता होती. त्यांनी कधीच उलट उद्धट उत्तर आई वडिलांना दिलं नाही की प्रजेला दिलं नाही. आई वडिलांची सेवा केली, प्रजेची सेवा केली. बघा म्हणले समर्थ, आजही श्रीराम प्रभूंचं कौतुक होतंय असं समर्थ आपल्याला ते सांगतात.
बघा म्हणले समर्थ, ज्यावेळेस आंबा कच्चा असतो, कैरी असते, त्यावेळेस आपल्याला खाऊ वाटत नाही. आपण खाल्लं की आपले डोळे मिटतात आणि मग ती कैरी आपल्याला आंबट लागते. पण ज्यावेळेस त्या कैरीचा म्हणजे त्या आंब्याचा कलर बदलतो, ज्यावेळेस त्याच्यामध्ये गोडवा येते, ज्यावेळेस त्याच्यामध्ये नम्रता येते, त्यावेळेस तो आंबा आपल्याला खाऊ वाटतो. बघा म्हणले समर्थ, त्या आंब्यासारखा आपलाही स्वभाव असावा. तो आंब्याच नाही तर बाकीचं कुठलंही फळ घ्या, पेरू घ्या, सीताफळ घ्या, केळी घ्या, कुठलंही फळ घ्या म्हणले समर्थ, ज्यावेळेस त्या फळांचा रंग बदलतो, ज्यावेळेस त्या फळांमध्ये नम्रता येते, ज्यावेळेस त्या फळांमध्ये गोडवा येते, त्यावेळेसच तो फळ आपल्याला खाऊ वाटतं. कच्चं फळ कोणीही आवडीनं खात नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. मग त्या पिकलेल्या फळांसारखाही आपला स्वभाव असावा, आपलाही कर्माचा रंग बदललेला असावा, आपल्या बोलण्यामध्ये गोडवा असावी आणि आपला स्वभाव हा नम्रतेचा असावा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की माणसाकडे चार पैसा आला की त्याला वाटतं आपण राज्य जिंकलं, आपण जग जिंकलं. पण समर्थ म्हणतात की पैशाने सर्व काही विकत घेऊ शकत नाही, पैशाने सुख, शांती, समाधान हे विकत घेऊ शकत नाही. आणि अडीअडचणी आल्या, संकट आली, समस्या आल्या, त्या सुद्धा दूर आपण पैसे देऊन करू शकत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक व्यक्तीकडे नम्रता असणे फार गरजेचं आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध देतात. समर्थ म्हणतात की स्वामी विवेकानंद एका झाडाखाली नामस्मरण करत बसले होते. त्याच ठिकाणी एक चार मुलं खेळत होते. त्यावेळेस ते झाड आंब्याचं होतं. त्या मुलांनाही ते आंबा खाऊ वाटत होता, म्हणून त्यांनी एक मोठा दगड घेतला आणि त्या आंब्यावर त्याने तो दगड मारला आणि दुसरा दगड जो होता तो बरोबर स्वामी विवेकानंदांच्या डोक्याला लागला. त्यावेळेस त्या डोक्यातून रक्त वाहू लागले. त्यावेळेस त्या मुलांचीही चूक नव्हती, त्यांनी मुद्दाम केलेलं नव्हतं. त्यांनी तो दगड आंबा पाडण्यासाठी मारला होता, पण तो चुकून स्वामी विवेकानंदांच्या डोक्याला जाऊन लागला. मग त्यावेळेस मात्र त्या मुलांना फार वाईट वाटलं आणि ती मुलं स्वामी विवेकानंदांकडे माफी मागण्यासाठी गेले आणि ते म्हणाले, स्वामी विवेकानंद तुम्ही आम्हाला माफ करा, आमचं चुकलं, खरंच आम्ही मुद्दाम हा दगड मारलेला नाही, पर चुकून लागलेला आहे. त्यावेळेस बघा स्वामी विवेकानंदांनी खूप नम्रतेने उत्तर दिलं. स्वामी विवेकानंद म्हणाले, या झाडावर तुम्ही दगड मारला तर झाडाने तुम्हाला गोड आंबा तर दिला, पण मला तुम्ही दगड मारला तर मी तुम्हाला काहीही देऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही मला माफ करा. त्यावेळेस बघा त्या मुलांना खूप आनंद वाटला, कारण आतापर्यंत त्यांच्या आयुष्यामध्ये असे बोलणारे कोणीही व्यक्ती आले नव्हते. त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी खूप नम्रतेने आणि खूप छान आणि खूप समजूतदारपणे त्या मुलांना उत्तर दिलं. त्यावेळेस मात्र त्या मुलांना खूप आनंद झाला आणि ते मुलं म्हणाले की आजपासून आमचे गुरु तुम्हीच आहात आणि आम्हाला आता तुम्हीच विद्या शिकवायची, आम्हाला तुम्ही उत्तमाचा मार्ग तुम्हीच दाखवायचा, आजपासून आम्ही तुमचे शिष्य आणि तुम्ही आमचे गुरु. आणि त्या मुलांनी स्वामी विवेकानंदांना आपलं गुरु केलं. बघा म्हणले समर्थ, नम्रता ही स्वामी विवेकानंदांकडे होती आणि म्हणूनच त्या मुलांनी स्वामी विवेकानंदांना गुरु करून घेतलं. म्हणून समर्थ म्हणतात की कितीही इस्टेट असू द्या, प्रॉपर्टी असू द्या, संपत्ती असू द्या, दागदागिने असू द्या, शेती असू द्या, आपल्याकडे जर नम्रता नसेल तर त्या संपत्तीला झिरो व्हॅल्यू आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पैसा हा संसारासाठी गरजेचा आहे, पण सर्व प्रॉपर्टी, संपत्ती, शेती, दागदागिने हे आपण वरती घेऊन जाऊ शकत नाही, हेही प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्याबरोबर शाश्वत सत्य किंवा शाश्वत पुण्याईच येणार आहे. ती शाश्वत पुण्याई कुठली? इतरांचे आशीर्वाद, पुण्याई, सत्कर्म, सेवा हेच आपल्याबरोबर येणार आहे आणि हेच आपण घेऊन जाणार आहे आणि हे केल्यानेच आपल्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती होणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की आपला स्वभाव बदला, उद्धट बोलू नका, नम्रता ठेवा आणि इतरांना सुख, शांती, समाधान होईल असेच आपल्या मुखातून शब्द बाहेर येऊ द्या असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.